आज आपण बनवतोय रवा आणि बेसनचे अगदी दाणेदार असे लाडू. रवा बेसन न भाजता थोड्या वेगळ्या पद्धतीने आपण हे लाडू आज बनवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे एका बाउलमध्ये मी 2 कप बेसन घेतलं आहे आणि 2 कप रवा. आता हा रवा आहे तो जाडा आहे, तुम्ही बारीक घेणार असेल तर तोही घेऊ शकता. आणि चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला मोहन टाकायचं आहे, तर त्यासाठी 4 ते 5 चमचे इतकं तूप घ्यायचं आहे आणि हे तूप सगळं रवा आणि बेसनला पूर्ण असं चोळून घ्यायचं आहे. तर तुपाऐवजी तुम्ही तेलाचंसुद्धा मोहन घालू शकता. तर हे बघा, असं एकत्र करून घ्यायचं व्यवस्थित आणि सर्व पिठाला तूप व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. पिठाची अशी मूठ बांधून बघायची, तर व्यवस्थित गोळा होतोय का बघायचा. तर हे बरोबर आहे. आता हे तयार आहे आपलं पीठ. आता यामध्ये थोडं थोडं पाणी ओतून आपल्याला घट्ट असा गोळा तयार करायचा आहे. 1 कप पाणी मी घेतलेलं आहे, तर त्यामधलं थोडं थोडं करून असं मी पाणी घेणार आहे आणि पीठ मळून घेते. तर आपण या पिठाचा चुरमा तयार करून घेणार आहोत आणि त्या चुरम्यापासून आपण लाडू बनवणार आहोत. तर हे पीठ व्यवस्थित मळून घेणार आहे आणि थोडंसं घट्टच मळायचं आहे पीठ. तर हे झालेलं आहे आणि एक 5 ते 10 मिनिटांसाठी हे झाकून ठेवून द्यायचं आहे. साधारण 10 मिनिटांनंतर बघू शकता पीठ अजून थोडं कडक झालेलं आहे आणि या पिठाचे आपल्याला आता छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. थोडे पसरट असे गोळे तयार करून घेते आणि हे आपल्याला आता तळून घ्यायचे आहेत. तर त्यानंतर आपण मग त्या गोळ्यांचा चुरमा तयार करणार आहोत. तर हे असे गोळे तयार करून घेते. थोडे पसरट गोळे असे तयार करून घेतले की आतपर्यंत व्यवस्थित शेकतात. तर त्यासाठी मी असे हे तयार करून घेते आणि साईडला मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर त्यामध्ये काजू आणि बदाम असे मी पातळ काप करून घेतलेत, तर ते तेलामध्ये तळून घेते. लाडू वळताना आपण हे वापरणार आहोत. तर हलका सोनेरी रंग येईपर्यंत हे तळून घ्यायचे आहेत.
तर बघू शकता हे झालेले आहेत. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेते. त्यानंतर रवा आणि बेसनचे तयार करून घेतलेले गोळे हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर मध्यम आचेवरती हे गोळे सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत. खूप जास्त कडकडीत तेलामध्ये आपल्याला हे तळायचे नाहीत, कारण आतमध्ये कच्चे राहण्याची शक्यता असते. तर मध्यम आचेवरती आपल्याला हे छान असे तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता कलर छान असा आलेला आहे. तर आता हे तयार झालेलं आहे. तर हे काढून घेते. अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा गोळे मी तळून घेते. मध्यम आचेवरती छान असे तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता हे सुद्धा झालेले आहेत. आता या गोळ्यांचे आपल्याला छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे. तर बघू शकता अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि मग आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि हे मी मिक्सरला बारीक करून घेते. तर बघू शकता चुरमा तयार झालेला आहे आपला. तर अशाच पद्धतीने मी सर्व चुरमा तयार करून घेते. लाडू बनवण्याची अगदी सोपी पद्धत आहे, तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तर हा सगळा चुरमा तयार झालेला आहे. अगदी दाणेदार असा चुरमा आपला तयार झालेला आहे. लाडू बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे साखरेचा पाक, तर तो तयार करून घेऊया. त्यासाठी 2 कप साखर आणि 1 कप पाणी असं प्रमाण घ्यायचं आहे. ज्या कपने आपण रवा आणि बेसन मोजून घेतले त्याच कपनी साखर आणि पाणी मोजून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडीशी केशर टाकलेली आहे.
आता हे आपल्याला मध्यम गॅसवरती उकळून घ्यायचं आहे. अगदी एक तरी पाक वगैरे असं नाही बनवायचं आहे आपल्याला. तर साखर विरघळवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला 10 ते 15 मिनटं उकळून घ्यायचे. सुरुवातीला मध्यम गॅसवरती साखर पूर्ण विरघळवून घेते. साखर पूर्ण विरघळल्यानंतर हे दाटसर होईपर्यंत आपल्याला उकळून घ्यायचं आहे, कारण थंड झाल्यानंतर हे अजून थोडं घट्ट होईल. तर हे बघू शकता झालेलं आहे. आता गॅस बंद करते. थोडं थंड झालं की मग हे आपण वापरणार आहोत. तयार केलेल्या चुरम्यामध्ये 1 चमचा वेलची पावडर, तळून घेतलेले काजू आणि बदाम, मनुका, बेदाणे, थोडा पिस्ता, तर हे मी घेतलेलं आहे. तर सुकामेवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर हे आता पूर्ण मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर तयार केलेला साखरेचा पाक यामध्ये आपण आता थोडं थोडं करून ओतून घेणार आहोत आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लागेल तसं थोडं थोडं पाक यामध्ये ओतून घ्यायचं आहे. थोडं अजून लागणार आहे, तर मी अजून थोडं पाक घेणार आहे. लाडू बांधता येईल असं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर आता मी हे हाताने मिक्स करून घेते. छान मिक्स झालं की आपण एक एक लाडू वळून घेणार आहोत. एक लाडू वळून झालेला आहे आणि छान दाणेदार असा हा लाडू आपला तयार झालेला आहे. सारख्याच पद्धतीने मी हे सगळे लाडू वळून घेते. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि तयार आहेत आपले एकदम दाणेदार असे रवा बेसनचे लाडू. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.